इकडून बोलायचा आनंद वेगळाच आहे. देशाच्या 17व्या लोकसभेसाठी बीड जिल्ह्याच्या विद्यमान खासदार आणि उद्याच्या निश्चित खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या फॉर्म भरण्याच्या या सभेसाठी उपस्थित असलेले maharashtra राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रावसाहेब पाटील दानवे, महाराष्ट्राच्या लोकनेत्या आणि राज्याच्या ग्रामविकास मंत्री नामदार ताईसाहेब, महाराष्ट्राचे पशुसंवर्धन मंत्री नामदार महादेवरावजी जानकर, आमचे दुसरे मित्र नामदार अर्जुनरावजी खोतकर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व विद्यमान आमदार, माजी आमदार, नेते, पदाधिकारी, बहुसंख्य उपस्थिती असलेले या बीड जिल्ह्यातील तमाम जनता, बंधूंनो, भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, खरं तर वास्तविक पाहता बीड जिल्ह्याची लोकसभा ही राज्यात आणि देशात गाजते. आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या ज्या ज्या दिवशी फॉर्म भरायची सभा होते त्या त्या दिवशी भर उन्हाळ्यात पाऊस पडतो आणि स्वागत होतं. हे आज देखील प्रीतमताईच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे. मुंडे साहेबांच्या जडणघडणीमध्ये या बीड जिल्ह्याच्या मूलभूत सुविधासाठी संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात खऱ्या अर्थानं कार्यकर्ता निर्माण करण्याचे कारखाने त्यांनी काढले. त्यामुळे तुम्हा आम्हासारखे, आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते निर्माण करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. खरं तर आज या 17व्या लोकसभेसाठी राज्यात आणि देशात निवडणूक होत असताना आपण पाहतोय राज्यामध्ये किती जडणघडणीमध्ये काय काय होतंय. पहिला विरोधी पक्ष नेता तर 4 महिन्याच्या आत भारतीय जनता पार्टीमध्ये आला आहे. तो विरोधी पक्ष नेता कुठं आहे नेमकं हे जानकर साहेब आणि दानवे साहेब आता कळायला मार्ग नाही, कारण मी त्या जिल्ह्यातला आहे.
माजी उपमुख्यमंत्री मोहिते साहेब कुठे आहेत? रोज भारतीय जनता पार्टीमध्ये या युतीमध्ये प्रवेश करणारे आपण पाहतोय. आणि पुढच्यांची काय गत झाली आहे, कॅप्टन पळून गेले. अहो म्हणले बॅटिंगला चला, उरकून येतो. दुसरे व्हाईस कॅप्टनचा व्हॉइस कॉल व्हायरल झाला, त्याला वाटतं राजीनामाच देतो. का देतो, काय जमाना. मी म्हणतोय बायकोला उभा करा आणि वरचे म्हणतात मला उभा राहा. अशी सगळी दयनीय परिस्थिती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची या राज्यात झालेली आहे. त्यामुळे मी आज या सभेला येत असताना अगोदर एक सभा होती असं ऐकलं, म्हणलं आता त्या सभेत काय होणार आणि या सभेत काय होणार अशा विवंचनेत होतो. लोक म्हणले सभा झाली नाही. म्हणलं का झाली नाही? म्हणले नाश्ता आहे ना, नाश्ता आहे ना. आता काय करायचं? मी जरा मागचा इतिहास बघत होतो. सुरेश अण्णा धस मला मागून कोच करतायत. प्रीतमताई, मुंडे साहेबांनी 2009 ची निवडणूक लढवली, त्यावेळेचे उमेदवार आता कुठे आहेत? त्यावेळेचे उमेदवार रमेश आडसकर मागे बसलेले आहेत. इकडे हबाडा द्यायचा सोडून तुम्ही तिकडे हबाडा देऊन इकडे आले. 2014चे उमेदवार कुठे आहेत? त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा सदस्य उभा राहणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं पुढच्या निवडणुकीमध्ये ते उमेदवार आपल्या व्यासपीठावर येणार नाहीत ह्याची काळजी घ्या. हाऊसफुल झालं म्हणताय. त्यामुळे जिल्हा परिषदचा उमेदवार आपल्या समोरून येणं म्हणजे निवडणूक सातवा नाही, सुरेश अण्णांच्या भाषेत सातवा नाही ना. त्यामुळे निवडणुकीमध्ये दम राहिला नाही. त्यामुळे निवडणुकीमध्ये आता पहिलीच सभा झाली नाही तर आता पुढच्या सभा कशा करायच्या, असा गंभीर प्रश्न विरोधकाच्या मनामध्ये आणि विरोधकाच्या मध्ये निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा रणांगण सुरू होतं, रणांगणाचा लाव लिजामा घेऊन रणांगणामध्ये लढाईची तयारी होते, त्यावेळेस मात्र विरोधक अशा पद्धतीनं त्याचा व्यवहार करतो, त्यावेळेस त्याचं सैनिक पूर्णपणे गर्भगळीत होतं आणि हतबल होऊन मागं बघायला लागतं. अशा परिस्थितीमध्ये आपण लढायचं कुणासाठी असा प्रश्न निर्माण होतो. परंतु तुम्हाला मी सांगतो, beed जिल्ह्याचं प्रीतमताईंनी जे रेकॉर्ड केलं ते भविष्यामध्ये रेकॉर्ड मोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि निश्चित स्वरूपामध्ये या विकासाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर मला वाटतं प्रीतमताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलं, पंकजाताई मांडणार आहेत. अहो पहा ना, गेल्या 15 वर्षाचा इतिहास पहा आणि गेल्या 4.5 वर्षाचा इतिहास पहा. या beed जिल्हा मूलभूत सुविधेपासून कोसो मैल दूर होता. अशा परिस्थितीमध्ये अनेक विकासाच्या गंगा या beed जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. आणि त्यामुळं ही निवडणूक फॉर्मॅलिटीज आहे, फॉर्मॅलिटीज. ही निवडणूक फॉर्मॅलिटीज आहे. ही निवडणूक कशी फॉर्मॅलिटीज आहे? आता आरटीजींनी भाषण केलं, आरटीजींनी भाषण केलं आणि जगताप साहेबांनी आज प्रवेश केला. आणि तिसरे आपले कोण? रमेश आडसकर. एका मतदारसंघातले तीन तीन विरोधक माजलगावच्या व्यासपीठावर आहेत. एका सुरात बँडवाले जसे फुकतात तसे बोलले की नाही लाईनी. आणि आष्टी पाटोदा शिरूरची काय परिस्थिती आहे? सुरेश अण्णा धस इतकी चेहरा भाषणाला उठल्यावर त्यांनाच 5 मिनिटं भाषण करता येईल. म्हणून आता काय मेळ होत नाही. भीमराव धोंडे साहेब, दरेकर नाना आणि आमचे गेवराईचे सिंगम आणि बदामराव बा. आता कुठले कुठले विश्लेषण सांगू अशी मला पंचायत झाली. त्यामुळं आणि बीडचं जर सांगायचं पंचायत नाही राहिली आता. तळ्यात आहे का मळ्यात आहे मलाच मेळ लागणार, हरकत नाही, पण सिच्युएशन एकदम वेल अँड ओके आहे. सर्जिकल स्ट्राईक पंकजाताईंनी एकदम खास केली आहे. त्यामुळं आता beed जिल्ह्याकडे तुम्हाला बघायला वावच नाही. maharashtraच्या 48 जागा निवडून आणायचं दानवे साहेब आणि तुमच्यावरती जबाबदारी आहे, आहे की नाही? आणि त्यामुळं प्रीतम तुम्ही आता निश्चित राहा आणि आम्ही शेजारी आहे. कधी वेळ तुम्हाला तर मदतीची आमची गरजच नाही, पण वेळ काय म्हणले तर हाका मारा, तयारच आहे मी. कारण तुम्हाला शेवटी मुंबईकर पुण्याकडे जायचं असेल तर आमचं जामखेड तिकडून जावं लागतं. मदतची गरजच नाही, पण लागली तर आहे मी आपला छोटा माणूस. आणि निश्चितपणे या निवडणुकीमध्ये 17व्या लोकसभेमध्ये प्रीतमताई या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडणूक ही जिंकतील, याच्यात आता तीळ मात्र शंका नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि निश्चित बंधूंनो भगिनींनो, हे रणांगण आहे, त्या रणांगणाची आज सुरुवात आहे. त्यामुळे तन मन धन हाडाची काड्या रक्ताचं पाणी करून रात्रीचा दिवस करून या निवडणुकीला 18 तारखेला प्रत्येक मतदाराला मतदान करण्यासाठी भाग पाडा, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि प्रीतम ताईला बहुमताने आपण निवडून आणा, एवढीच कळकळीची विनंती करून माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय maharashtra.